मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. फळांचा राजा आंबा पूर्ण वर्षभरामध्ये फक्त 2-1 महिने ज्याचा सीझन असतो. आपल्या सर्वांना आंबा तर आवडतोच, तसंच अगदी लहानांपासून वयस्कर व्यक्ती आपल्या सर्वांचाच आवडता म्हणजेच आमरस. परंतु हा आमरस खाण्याबद्दल आजकाल अनेक समज गैरसमज निर्माण होत आहेत की त्याच्याने शुगर वाढते, वजन वाढतं किंवा खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना तो बाधतो, पोटदुखी, उलटी, मळमळ किंवा आम्लपित्ताचा वगैरे त्रास सुद्धा जाणवतो. याआधी आपण आंब्यासोबत चुकूनही खाऊ नयेत असे 5 पदार्थ हा व्हिडिओ टाकलेला होता. सर्वांच्या आरोग्यासाठी अतिशय आवश्यक अशी ती माहिती होती आणि त्याला तुम्ही सर्वांनी खूप छान प्रतिसाद देखील दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. त्याच व्हिडिओच्या खाली किंवा इतर व्यवहारामध्ये सुद्धा बऱ्याचदा पेशंट्सकडून विचारला जाणारा प्रश्न की आमरस आम्हाला बऱ्याचदा खाल्ला की त्रास होतो, तर तो नेमका कशामुळे? त्यामुळेच आजच्या या भागामध्ये आपण आमरस खाताना पाळायचे 3 नियम, कोणती काळजी घेतली पाहिजे, आमरसासोबत काय खाऊ नये, तसंच आमरस बनवताना तो बाधू नये किंवा त्याच्याने वजन, शुगर, कफ, पित्त वाढू नये म्हणून काय नेमकं टाकून घेणं, आयुर्वेद शास्त्रामध्ये त्याबद्दल काय सांगितलेलं आहे, हीच संपूर्ण माहिती पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सगळ्यात पहिला नियम म्हणजे आमरस बनवल्यानंतर तो ताजा ताजाच, म्हणजे 2 तासांपेक्षा जास्त वेळ तो ठेवू नये, ताजाच सेवन केला गेला पाहिजे. आजकाल बऱ्याचदा बनवला जातो, म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये बनवून तो फ्रीजमध्ये ठेवला जातो, म्हणजे एकतर तो शिळा होतो, त्यात फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्यातील जे सर्व पोषक घटक आहेत ते कमी होतात, तसंच तो पचायला देखील अजूनच जास्त जड होत जातो. त्याच्यामुळे वात, पित्त, कफ हे तीनही दोष शरीरातील वाढतात, वजन, शुगर सुद्धा अतिप्रमाणामध्ये वाढू शकते. पूर्वी आपली आजी वगैरे आमरस बनवायची, अगदी बनवल्यानंतर 2 तासामध्येच तो पूर्णपणे फस्त व्हायचा. घरामध्ये फ्रीज तर नव्हता, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवायचा किंवा शिळा आमरस खाण्याची पद्धत नव्हती. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यास्तानंतर आमरस खाणं टाळावं, कारण कुठलाही जे फळं आहेत किंवा फळांचे रस आहेत हे सूर्यास्तानंतर खाऊ नयेत असं आयुर्वेद शास्त्रामध्ये स्पष्टपणे वर्णन आलेलं आहे. सूर्यास्तानंतर खाल्ला तर त्याच्यामुळे शरीरातील कफदोष जास्त प्रमाणामध्ये वाढून त्यामुळे नंतर मग सर्दी, खोकला, वजन, शुगर वाढू शकतं. आपल्या सूर्यास्तानंतर आपली पचनशक्ती सुद्धा कमी झालेली असते. सूर्य जसा मावळतीकडे जाईल तसं तसं आपल्या शरीरातील जो जाठराग्नी आहे तो मंद झालेला असतो, त्यामुळे कुठलेही पचायला जड पदार्थ सूर्यास्तानंतर खाऊ नये. तसंच यामध्ये कॅलरीज भरपूर असतात आणि रात्रीच्या वेळेला आपण कुठलंही फारसं व्यायाम किंवा शरीराची हालचाल नसते, आपण झोपत असतो, तर ह्या कॅलरीज युटिलाइज होत नाहीत, त्यामुळेच मग वजन, चरबी, शुगर वाढण्याचा जो धोका आहे तो देखील वाढ. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की याचं प्रमाण हे नेहमी प्रमाणामध्येच खाल्लं गेलं पाहिजे, कारण यामध्ये आपण गोडवा वाढवण्यासाठी जास्तीची साखर टाकलेली असते. तसंच आंबाच मुळात पचायला जड असतो, त्यामध्ये कॅलरीज भरपूर असतात, त्यामुळे आवडतोय, पौष्टिक आहे म्हणून खूप जास्त प्रमाणामध्ये खाणं टाळावं. प्रत्येकाने आपल्या शरीराला सहन होईल, आपली पचनशक्ती, आपलं शारीरिक कष्ट किती आहे यानुसारच त्याचं सेवन हे करायचं आहे. जास्तीत जास्त 2 वाट्या, त्यापेक्षा जास्त आमरसाचं एका वेळेला सेवन करू नये. आमरसासोबत काय खाणं टाळायचं तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं दही, लिंबू, मसाल्याचे कुठलेही इतर पदार्थ, तळलेले पदार्थ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच मांसाहार, मांसाहाराचे कुठलेही पदार्थ, त्यामध्येही विशेषतः चिकन आणि मटन हे आमरस तुम्ही जर का खाताय तर त्या पूर्ण दिवसभरामध्ये खाण्यात आला नाही पाहिजे. हे सगळं जर का आपण आमरसासोबत घेत असू तर ते शरीरामध्ये पचत नाही, त्याचं आमविष तयार होतं. बऱ्याचदा खाल्ल्यानंतर लगेचच बरेच पेशंट्स आहेत, मी अशी अनेक उदाहरणं पाहिलेली आहेत की भरपूर प्रमाणामध्ये फूड पॉयझनिंग झालंय, उलट्या, पोटामध्ये दुखतंय किंवा जुलाब लागलेले आहेत. आणि काही पेशंट्समध्ये तर अगदी तुम्ही ही बातमी पाहिलीच असेल की मृत्यूसुद्धा ओढवू शकतो, अगदी ICU मध्ये ॲडमिट करण्यापर्यंतची सुद्धा पेशंटवर वेळ येते. त्यामुळे कितीही आपण या गोष्टी मानू किंवा न मानू, परंतु आयुर्वेद शास्त्रामध्ये ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम हा आपल्या शरीरावर होणार आहे. पुढे जाऊन आपल्याला कुठलाही त्रास होऊ नये म्हणून थोडंसं आपल्या खाण्याच्या बाबतीत हे जर का आपण नियम पाळले तर उत्तम. कारण असं विरुद्ध अन्न आपण एकत्र घेत असू तर त्यामुळे शरीरात आमविष तयार होतं आणि मग हे जे आमविष आहे हे सायलेंट किलर म्हणून काम करतं आणि आरोग्यविषयक विविध तक्रारींना कारणीभूत ठरतं. आता आमरस बाधू नये, त्याचं पचन व्यवस्थित व्हावं म्हणून आमरसामध्ये नेमकं काय टाकून घ्यावं तर यामध्ये आपण थोड्या प्रमाणात दुधाचा वापर नक्कीच करू शकतो. इतर फळ आणि दूध हे कॉम्बिनेशन म्हणजे विरुद्ध आहार सांगितलेला आहे, परंतु आंबा हा त्याला अपवाद आहे, त्यामुळे थोडंसं दूध, थोडंसं साजूक तूप किंवा देशी गाईचं तूप आपण टाकू शकतो आणि तो बाधू नये, त्याचं पचन व्यवस्थित व्हावं, वजन, शुगर, पित्त वाढू नये, कफ वाढू नये म्हणून त्यामध्ये सुंठ पावडर ही आवर्जून घाला. त्यासोबतच काळं मीठ, सैंधव जे आहे ते देखील चिमूटभर टाकावं. आवडत असेल चवीसाठी तर तुम्ही थोडीशी विलायचीची पूड देखील टाकू शकता. काही जण मिरपूड टाकतात मिरीची, तर मिरे हे उष्ण आहेत, त्यामुळे जर का तुम्हाला वजन जास्त आहे, सर्दी कफाचा त्रास आहे तर नक्की वापरा, परंतु पित्त उष्णतेचा कुठलाही त्रास असेल तर मात्र मिरपूड टाकणं हे टाळा. तर या सर्व गोष्टी लक्षात ठेवून या आंब्याच्या सीझनचा, आमरसाचा नक्कीच आस्वाद घ्या. कुठल्याही तुम्हाला आरोग्यविषयक तक्रारी होणार नाहीत. अगदी निर्धास्तपणे तुम्ही याचं सेवन करू शकता. आयुर्वेदाला आपलंसं करा, नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली तर नक्कीच इतरांना शेअर करा.
कारण कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा नेहमी प्रयत्न असतो. तर आवडल्यास व्हिडिओला सुद्धा लाईक करा, खाली कमेंट करून काही शंका, प्रश्न, प्रतिक्रिया असतील तर त्या देखील मांडा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून शेजारी घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील दाबा, जेणेकरून जेव्हा कधी असा नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल लगेचच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.